शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपल्यासाठी खूप उपयोगी माहिती आपण घेऊन आलेलो आहोत. आत्ताच काही दिवसापूर्वी तुम्ही आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एक व्हिडिओ बघितला असेल की आपल्या खाण्यामधलं आपण तेल कमी करावं, हे याचं आवाहन केलेलं आहे की दहा टक्के तेल तरी आपण आपल्या खाण्यातलं कमी करावं. ते का कमी करावं की तेलाची शुद्धता आपल्याला भेटत नाही आहे, प्युअर तेल भेटत नाही आहे आणि जाडे प्रमाण म्हणजे जाडं होण्याचं जे प्रमाण आहे ते जास्त आपल्या भारतामध्ये दिसून येत आहे. तर त्यावर एक उपाय म्हणू शकता किंवा आपण जे घरगुती तेल आहे, आता तेलबिया म्हणजे सोयाबीन असेल, भुईमुग असेल, हे संपूर्ण जे तेलबियाचे ज्यापासून तेल तयार होतं असे पिकं आपण घेतो, परंतु तेल आपण तयार करू शकत नाही. या ठिकाणी तेल बनवण्यासाठी आपण हे मशीन घेऊ शकतो. तर याविषयी आपण संपूर्ण माहिती जी इमटेक्स मशिनरी आहेत त्याचे अधिकारी आपल्यासोबत आहेत त्यांच्याकडून माहिती घेऊ. तर नमस्कार.
नमस्कार.
या ते घाण्याविषयी जे घाणा आहे नवीन आधुनिक पद्धतीचं, याविषयी माहिती आपण आपल्या सर्व शेतकऱ्यांना मित्रांना सांगावी.
बरं, नमस्कार मित्रांनो, मी लोकेश एमटेक्स मशिनरीमधून मी बोलतो आहे. हे आप आम्ही आज तुमच्यासाठी आणलेलं आहे कोल्ड प्रेस ऑइल एक्सपेलर. हा साडेसात एच पीचं एक्सपेलर आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही सर्व प्रकारचं तेल काढू शकता. आता फॉ फॉर एक्झाम्पल भुईमुगचं म्हणलं ना, ह्याच्यामधून तुम्ही तीस ते चाळीस पर्सेंट ऑइल निघतं हे मशीननं.
म्हणजे शेंगदाण्याचं साधारण आपण एक किलो जर शेंगदाणा याच्यामध्ये टाकला तर तीनशे ते चारशे एम एल पर्यंत तेल निघू शकतं, बरोबर?
हो हो टाकलं एम एल हो बरोबर. आणि ते पण थंड तेल निघतं. कसं आहे मार्केटमध्ये आता कसं झालेलं आहे, ते गरम तेल ना ना काही न्यूट्रिशन कमी होतात, त्यासाठी ह्याच्यामध्ये थंड तेल निघतं. न्यूट्रिशन ॲज it is राहतात त्याच्यामध्ये.
म्हणजे शंभर टक्के प्युरिटी तेलाची येते, बरोबर?
हो बरोबर. हां,
त्यामध्ये कुठलंही न्यूट्रंट कमी होत नाही, जे ॲक्च्युअली शेंगदाण्यामध्ये आहे ते पूर्णपणे आपल्याला मिळतात, बरोबर?
काही काही होत नाही सर. हां बरोबर.
आता याची किंमत आणि समजा कॅपॅसिटी किती आहे ती थोडक्यात सांगावी.
हां, हे साडेसात एच पीचं मशीन आहे. आपल्याकडं दहा एच पी, पंधरा एच पी, वीस एच पीपर्यंत पण भेटू शकते. आता ह्याच्यामध्ये ना तासाला क्रशिंग कॅपॅसिटी आहे पन्नास ते साठ किलो. आणि हे ह्याच्यासोबत हे पुल्ली, बेल्ट वगैरे सगळे ॲक्सेसरीज भेटतात सर.
म्हणजे एका तासाला पन्नास ते साठ किलोपर्यंत तेल हे काढू शकतं.
हां बरोबर.
मग त्यामध्ये सोयाबीन असेल, सूर्यफूल असेल किंवा भुईमुग शेंगदाणा असेल, सर्व सर्व आपण तेल काढू शकतो आणि प्युरिटीमध्ये तेल मिळू शकतं, बरोबर?
हो हो बरोबर. कर करडी असेल. हो हो हां
याची साधारण किंमत किती किंवा एच पी नुसार काय काय किमती आहे?
सर, ह्याचं किंमत आहे एक लाख चाळीस हजार सर. हां
ओके, याला काही गव्हर्नमेंट सबसिडी किंवा काही आहे का?
हो हो सर, सगळं अवल अवेलेबल आहे. आणि तुम्हाला प्रोसेस करावं लागेल आमच्याकडून कोटेशन वगैरे घेऊन बँक थ्रू तुम्हाला प्रोसेस करावं लागेल.
ठीक आहे. आणि ज्या दुसऱ्या मशिनरी आहेत अदर एच पीच्या, त्याच्यात मध्ये रेट किती आहेत?
हो, दहा एच पीचं प्राईज आहे अडीच लाख आणि पंधरा एच पीचा आहे तीन लाख दहा दहा हजार.
ओके ओके,
आणि आपल्याकडनं घरासाठी छोटा घरच्यासाठी पण मशीन उपलब्ध आहेत.
ओके.
आणि हायड्रोलिक प्रेस मशीन पण भेटतं आपल्याकडं oil मशीनमध्ये.
ओके. तर मित्रांनो, oil जे तेल आहे, आपण खाद्यतेल वापरतो, त्या तेलासाठी या मशिनरीचा उपयोग आपण घेऊ शकतो. आपल्या मित्रांना पण हे तेल देऊ शकता, स्वतःसाठी घेऊ शकता. तर यासाठी एमटेक्स मशिनरी आहे, यांच्याशी संपर्क साधू शकता. डिस्प्लेवरती आपण तुम्हाला नंबर देऊ. तर मित्रांनो, यापैकी कुठली जर मशिनरी तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला आपण कस्टमर केअर आणि यांचा नंबरसुद्धा देणार आहोत एमटेक्स मशिनरींचा. त्यांच्याशी संपर्क साधा, संपूर्ण माहिती घ्या. मशिनरी ऑनलाईन किंवा तुम्हाला जागेवर तुम्हाला ट्रान्सपोर्टसह त्या ठिकाणी भेटू शकते. त्यांच्या डिस्ट्रीब्युटरचाही नंबर मिळू शकतो. त्यामुळे नक्की संपर्क साधून माहिती नक्की मिळवा. सरांनी जी आपल्याला माहिती दिली आपल्या संपूर्ण शेतकऱ्यांना, मित्रांना, त्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.